नमस्कार तुमचं सर्वांचं के एस न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेटियर लागू केला मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जीआर काढला आणि त्यानंतर आता एक दुसरी लढाई सुरू झालेली आहे है। याच हैदराबाद गॅझेटियरमध्ये धनगर बंजारा आणि वंजारी हे आदिवासी आणि मागसलेले आहेत त्यामुळे त्यांचा अनुसूचित जमाती म्हणजेच शेड्यूल ट्राईबमध्ये एसटीमध्ये समावेश करावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे आमदार धनंजय मुंडे यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी या पत्रातून करण्यात आलेली आहे पंकजा मुंडे यांनी देखील हैदराबाद गॅजेटियरचा आधार घेत एकाला एक, एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय असं करता येणार नसल्याचं म्हटलंय जितेंद्र आव्हाड यांनी देखील बंजारा आणि वंजारी दोघांनाही एस प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी केलेली आहे याचा अर्थ जर सरकार हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठा आरक्षण देत असेल तर मग त्या गॅझेटमधल्या इतर जातींवरती अन्याय होऊ नये अशी भावना आता दिसून येत आहे त्यामुळे धनगर बंजारा आणि वंजारी यांना खरंच एस टी प्रवर्गामधून आरक्षण देणं शक्य आहे का फक्त एका गॅझेटियरच्या आधारे असा एस टी प्रवर्गामध्ये समावेश केला जाऊ शकतो का एसटी प्रवर्गात समाविष्ट होण्याचे नेमके निकष काय आहेत हे सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून नमस्कार मी किशोर पाटील आपण पाहत आहात के एस न्यूज दोन सप्टेंबरला आझाद मैदानावरती फडणवीस सरकारनं मनोज जरांगे यांच्या हातात एक जी दिला हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करण्याचा आदेश त्या जी आरमध्ये होता या जी नंतर एक मोठं आंदोलन थांबलं पण सुरू झाला दुसरा वाद याच हैदराबाद गॅझेटियरमधल्या नोंदीनुसार धनगर आणि बंजारा समाज हा आदिवासी आहे बंजारा समाजासाठी संजय राठोड आणि पंकजा मुंडे सरसावलेले आहेत मराठा समाज जर शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल तर त्यांच्या शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधील आरक्षणाला आम्ही कधीही विरोध केलेला नाहीये मराठा आरक्षण उपसमितीनं हैदराबाद गॅजेटबद्दल जी आर काढलेला आहे या गॅजेटनुसार आम्ही एसटी प्रवर्गामध्ये आहोत असं बंजारा समाज म्हणतोय त्यामुळे त्यांच्या मागणीलाही समर्थन देणं कर्मप्राप्त आहे एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय असं करता येणार नाही त्यामुळे या संदर्भात वरिष्ठ निर्णय घेतील तसंच सामाजिक न्याय विभागाचे जे निर्णय आहेत जी संवैधानिक चौकट आहे त्यानुसारच हे निर्णय घेतले जावेत अशी मागणी पंकजा मुंडे यांनी केलेली आहे तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण द्यावं अशी मागणी केलेली आहे हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाचा आदिवासीमध्ये समावेश आहे निजाम सरकारच्या काळामध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात उल्लेख आहे आणि त्याच आधारावरती आंध्र प्रदेश तेलंगणा राजस्थान कर्नाटक या राज्यांमध्ये एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालंय आता महाराष्ट्रात देखील हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीनंतर ती मागणी जोर धरतीय हैदराबाद है गॅझेटियर हे है निजामाच्या काळातलं अधिकृत डॉक्युमेंट आहे त्यामध्ये समाजातल्या विविध जातींची माहिती जमातींची माहिती त्यांची संस्कृती परंपरा खानपान याचा उल्लेख आहे आणि याच नोंदीनुसार बंजारा समाज हा भटका असून मेंढीपालनावरती तो अवलंबून आहे त्यांची स्वतंत्र संस्कृती आहे बंजाराप्रमाणे धनगर समाज ही सध्या भटक्या जमातीमध्ये आहे एन टी सीमधून धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण देण्यात आलंय पण धनगर समाजाची एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी ही अनेक वर्षांपासूनची आहे अनुसूचित जमातींच्या यादीमधील म्हणजे एस टीच्या यादीमधील धनगड ही जमात धनगरच असल्याचा दावा आपल्याला माहिती आहे धनगर शब्दातल्या आरच्या ऐवजी डीचा उल्लेख असल्यानं घोळ झाल्याचा हा वाद आपल्याला सगळ्यांना अनेक वर्षांपासूनचा माहिती आहे पण आता हैदराबाद गॅझेटियरनुसार धनगर हे सुद्धा आदिवासी ठरतात त्यामुळे बंजाराप्रमाणे धनगर ही एस टी प्रवर्गाची मागणी करतायत बंजाराप्रमाणे धनगरांची ही स्वतंत्र ओळख आहे त्यांचा देव खंडोबा आहे बिरोबा आहे गजन त्यांचं गजनृत्य आहे वाड्या वस्त्यांवरती पाड्यांवरती ते राहतात ही धनगरांची ओळख आहे आणि त्यामुळे आम्ही अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट होण्याचे निकष पूर्ण करत असल्याची या धनगर समाजाची मागणी आहे याच निकषावरती गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये धनगर समाजाचा समावेश एस टी प्रवर्गामध्ये करण्यात आलाय पण हैदराबाद गॅझेटियरनंतर लक्ष्मण हाके गोपीचंद पडळकर हे नेते मात्र जे धनगर नेते आहेत ते मात्र बोलत नाहीयेत आमची एस टी प्रवर्गामध्ये सामील करण्याची मागणी जुनीच असल्याचं ते उत्तर देतात पण फार आक्रमकपणे हा मुद्दा लावून धरत नाहीत गोपीचंद पडळकर किंवा लक्ष्मण हाके याबद्दल का बोलत नसावेत तुम्हाला जे वाटतं ते एकदा कमेंट करून आम्हालाही सांगा नेमकी काय मजबुरी असेल हाके आणि पडळकरांची आपण पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येऊयात एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट होण्यासाठी नेमके काय निकष असतात ते सुद्धा आपण जरा नीट समजून घेतलं पाहिजे पहिलं म्हणजे एस टी प्रवर्गामध्ये गावापासून दूर राहणारे किंवा गावात कायमची वस्ती नसणारे यांचा समावेश होतो दुसरं स्वतःची वेगळी संस्कृती असणारे तीन जीवनशैली आदिम असलेले चार सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण आणि पाचवं बुजरेपणा हे सगळे निकष पूर्ण करणारा समाज एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट केला जातो त्यामुळे आता प्रश्न पडतो की धनगर आणि बंजारा समाज या निकषात बसतो का आणि हैदराबाद गॅझेटियरच्या पुराव्यावर या दोन्ही समाजाला एस प्रवर्गाचं आरक्षण देणं शक्य आहे का तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की एस टी प्रवर्गातून कोणाला आरक्षण द्यायचं हे केंद्र सरकार ठरवतं धनगड धनगर या शब्दात साम्यता आहे म्हणून किंवा हैदराबाद गॅझेटियरचा पुरावा आहे म्हणून राजकारण करता येत नाही आरक्षण देता येत नाही त्याशिवाय मगाशी मी जे पाच निकष सांगितले ते निकष तो समाज पूर्ण करतो का हे सुद्धा पाहावं लागतं शिवाय निजामाच्या काळामध्ये त्या समाजाची परिस्थिती तशी होती पण आजच्या स्थितीमध्ये त्यांचं आरोग्य शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक उत्पन्नाचे पुरावे भटकंती करणारा समाज असेल तर ते पुरावे याचाही एक रितसर सर्वे केला जातो आणि त्या सर्वेचा अहवाल राज्य सरकारने स्वीकारला तर राज्य सरकार तो केंद्राकडे पाठवतं त्या विशिष्ट समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात राज्य सरकार केंद्राकडे फक्त शिफारस करू शकतं याचा अर्थ राज्य सरकारला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा कोणताही अधिकार नाही राज्य सरकार फक्त अहवाल सादर करून शिफारस करू शकतं त्यानंतर केंद्र सरकार संसद सभागृह आणि राष्ट्रपतींची सही असे विविध टप्प्यांनंतर ते एस टी प्रवर्गाचं आरक्षण देण्यात येतं त्यामुळे फक्त गॅझेटियरमध्ये उल्लेख आहे म्हणून एस टीचं आरक्षण मिळेल हा खूप मोठा भ्रम आहे गॅझेटियरचा फायदा नाही का तर आहे फायदा आहे पण ती बेसिक पायरी आहे पुढची सगळी प्रक्रिया सरकारच्या इच्छाशक्तीवरती अवलंबून आहे जितेंद्र आव्हाड यांनी तर वंजारा समाजासाठी सुद्धा अशीच मागणी केलेली आहे हैदराबाद गॅझेटियरप्रमाणे वंजारा समाज हा एस टीमध्ये आहे मध्य प्रदेश राजस्थान आंध्र प्रदेशमध्ये वंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण आहे असाही दावा आव्हाडांनी केला आहे है। शिवाय हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीमुळे ओबीसी समाज अस्वस्थ झाल्याचं आव्हाडांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवण्याची मागणी आव्हाड करतायत एकूणच हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीमुळे मराठा आणि ओबीसी समाजातला जो संघर्ष आहे तो सध्या भडकलेला दिसतोय आता धनगर आणि बंजारा समाजालासुद्धा एस टी प्रवर्गातून आरक्षण हवंय पण त्याच्या काय मर्यादा निकष आहेत ते अगदी सोप्या भाषेत समजावण्याचा हा तुम्हाला एक प्रयत्न होता व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर इतरांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद